प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये बनावट नोटांचं रॅकेट उद्ध्वस्त. नगर तालुका पोलिसांनी आठ आरोपींना ठोकल्या बेड्या. अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. निखिल गांगर्डे, सोमनाथ शिंदे यांच्यासह सहा जण ताब्यात. नगर तालुका पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने बनावट चलनी नोटांचे रॅकेट उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आंबिलवाडी शिवारात पाचशे रुपयांच्या बनावट नोटांसह फिरणाऱ्या निखिल शिवाजी गांगर्डे आणि सोमनाथ माणिक शिंदे, वय वर्ष पंचवीस, राहणार तपोवन रोड यांना महिंद्रा थार गाडीतून ताब्यात घेतले. या प्रकरणी एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना सत्तावीस जुलै रोजी गोपनीय माहिती मिळाली की दोन संशयित काळ्या महिंद्रा थारमधून बनावट नोटा घेऊन आंबिलवाडी शिवारात सिगरेट खरेदी करत आहेत. पथकाने तत्काळ सापळा रचून निखिल गांगर्डे आणि सोमनाथ शिंदे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त झाल्या. पुढील तपासात बीड आणि छत्रपती संभाजीनगरमधून प्रदीप संजय कापरे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार तिंतरवणी, तालुका शिरूर कासार, मंगेश पंढरी शिरसाट, वय वर्ष चाळीस, राहणार शिवाजीनगर, विनोद दामोदर अरबट, वय वर्ष त्रेपन्न, राहणार सातारा परिसर, आकाश प्रकाश बनसोडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार निसर्ग कॉलनी, अनिल सुधाकर पवार, वय वर्ष चौतीस, राहणार मुकुंदनगर आणि अंबादास रामभाऊ ससाने, राहणार टाकळी, तालुका शेवगाव, फरार यांना निष्पन्न केले. पोलिसांनी एकोणसाठ हजार पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा, दोन लाख सोळा हजार रुपयांचे कागद आणि शाई तसेच सत्तावीस लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचे मशीन, संगणक आदी साहित्य जप्त केले. एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झाला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Pralhad Gite, police sub inspector Bharat Dhumal, police head constable Subhash Thorat, Ravikiran Sontakke, Babasaheb Khedkar, Mangesh Kharmale, Sharad Wandhekar, Khandu Shinde, Sagar Misal, Raju Khedkar, Vikrant Bhalsingh आणि मोहिनी कर्डक यांचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. अंबादास ससाने फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.